सह्याद्रीचे वेड असावं, या महाराष्ट्राच्या मातीत जन्म घ्यावा हे भाग्यच. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी महाराष्ट्र. सह्याद्रीचे हे रांगडं रूप पाहावं. बेलांग कडे, सुळके, खोल खोल दऱ्या, ढगांच्या आणि हिरव्या शालूंच्या चादरी, पाऊस ऊन वारा अंगावर घ्यावा हा तो सह्याद्री. महाराष्ट्रातील अतिउंच पर्वत शिखर कळसुबाई. सोळाशे सेहेचाळीस मीटर उंचीचा हा सर्वात उंच शिखर ट्रेकर्स मंडळीची ड्रीम ट्रेक, तर भक्तांसाठी आई कळसुबाईचे मंदिर श्रद्धास्थान. kalasubai Shikhar म्हटले की या शिखरावरून होणारा सूर्योदय आणि सूर्यास्त जीवनातला एक महत्त्वपूर्ण क्षण टिपून ठेवणारा असतो. चला तर मग या महाराष्ट्रातील सर्वोच्च उंच शिखरावर जाऊ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं Kokani Rider या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप महिन्यानंतर स्वागत आहे. थंबनेलवरून आपल्याला समजलंच असेल आपला व्हिडिओ आजचा कोणता होणार आहे. आज आपण चाललो आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठं शिखर कळसुबाईला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर कोण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चला मग बघूया आजची आपली ट्रेकिंग कशी होणार आहे ती. तर तुम्ही सुद्धा सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे, आपले थोड्या वेळात आता बस येईल आणि आपण आता इथून अंधेरीवरून निघणार आहोत. तर बस ही आपली मालाडवरून येते आहे. बघा आता थोडंसं ट्रॅफिक कमी झालंय आणि आता आपण अंधेरी सिप्सवरून इथून बस पकडणार आहोत, जी आपली बुक केलेली बस आहे ती. चला मित्रांनो, आपली आता बस आलेली आहे. बस आपली आली आहे ज्योती ट्रॅव्हल्स. चला, हा दिसलं दिसलं. चला, काय सांगलं सुटला म्हणून. आता शिप्स. Hi guys. तर मित्रांनो, आता आपण अंधेरीवरून सरळ ठाण्याला निघालोय, कारण आपलं जास्तीत जास्त जी पब्लिक पब्लिक म्हणजे आपले जे सवंगडे आहेत ते ठाण्यामधून आहेत. तर शेवटपर्यंत आपला प्रवास तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे.
तर मित्रांनो, आपण आता इथे पोहोचलेलो आहोत. तर थोड्याच वेळात आपले जे हॉटेल आहे तिथे आपण पोहोचू.
सर्वांनी आपापली ओळख सांगायची, आपलं नाव आणि आपण जे कुठून आलाय. म्हणजे उदाहरणार्थ ठाण्यावरून मी जर आलो तसं प्रत्येकाने सांगायचं. माझं नाव चैतन्य घाडी, मी आलो दिव्यावरून.
अक्षय घाडी मालाड.
प्रतीक्षा घाणेकर दादर. शीतल घाडी मालाड.
राहुल राणे भांडूप.
कविता मिराशी ठाणा.
अक्षय वेद्रुक घनसोली. ओंकार गुरव मुलुंड.
रुपाली गुरव मुलुंड. साक्षी गुरव ठाणे.
धुरुपरब ठाणे.
राज कोर्टे सांताक्रूज.
हर्ष पंदेकर दिवा.
अनिकेत वेद्रुक ठाणे.
मिथुन वाडेकर कांदिवली.
कुणाल तिलकर घनसोली.
राणी जाधव ठाणे.
अनिकेत संगपाळ ठाणे.
विशाल आदगे वाशी.
राजन मुळे भांडूप.
आकाश गाडी मालाड.
यश वसुरे मालाड.
साहिल वारेकर विरार.
लोक शिवडीकर विरार.
आतिश गाडी देवगड.
प्रणय गाडी विरार.
युवेश कुर्टे सांताक्रूज.
सौरभ सुतार ठाणा. रवींद्र गाडी ठाणे. तेजस गणेश डोंगरकर मालाड.
आणि मी स्वतः मालक नाही, आणि मी स्वतः श्रीकृष्ण घाडी अंधेरी. हा, तर आता आपल्या ग्रुपचे मेंबर म्हणजे आम्ही प्रमुख मानतो यांना, चैतन्य घाडी अध्यक्ष आमचे. तर आता ते तुम्हाला काही थोडाफार टिप्स सांगतील, तर सर्वांनी ऐकायचे आणि त्या म्हणजे सूचना देतील, तर ते तुम्ही सर्वांनी ऐकायचं आणि ते फॉलो करायचे आहेत.
बघा, सर्वांनी लक्ष द्या. प्रथमतः आपण आता आलो आहे इथं कळसुबाई शिखरला, जे महाराष्ट्रातील नंबर वनचे एक शिखर मानलं जातं. त्याची उंची आहे ती चार हजार पाचशे फूट आहे आणि मीटरमध्ये जर तुम्ही जर त्याला केला तर सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे असे आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही आता सर्व जे आहेत पूर्ण ते काय काय आणि ते आमच्या ग्रुपमध्ये नवीन आहेत. नवीन असले तर काय नाही, पण आम्ही सर्व सर्वांना सांभाळून घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट त्याचप्रमाणे अं, दुसरी गोष्ट म्हणजे वरती जाताना आपण जिथे जाणार आहे कळसुबाई शिखरच्या वरती, त्या ठिकाणी कोणत्याही मोठ्याने आवाज करायचा नाही आणि शिवीगाळ करायची नाही आहे. आणि जे तुम्ही स्नॅक काय आणले असेल खाण्यासाठी, तिथे वरती कुठलाही कचरा करायचा नाही. जो कचरा असेल तो आपल्या बॅगमधून घेऊन यायचा आहे खाली. तुम्हाला दिलेली पाण्याची बॉटल पण जी खाली होईल, रिकामी होईल, ती पण येताना घेऊन यायची आहे. जेणेकरून आपण या ठिकाणी आलो आहे तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा होता कामा नये, यासाठी आपण प्रत्येकाने दक्षता घ्या. हा आहे आमच्या ग्रुपचा बॅच आहे चाकर शिवबाचे. हा तुम्हाला आता मी देणार
आणि हा कळसुबाईचा.
लावा.
आणि लो क्वालिटी पिन लावायची.
तर मित्रांनो आता आपण साडेचार वाजलेत आणि ट्रेकिंगला सुरुवात केली.
चाललो आहे.
अजून पूर्ण काळोख आहे आणि हा बघा चंद्र. तर थोडं दिसणार का उजाडलं की तुम्हाला परत दाखवेन.
हे असं जात आहे.
तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे आपला हा जो कळसुबाई ट्रेकिंग चालू केले आपण, तर हा मेन गेट आहे आणि इथे आपल्याला वरती जायचं आहे. हे लाईट्स वगैरे तुम्ही बघू शकता. तर अजून आपल्याला खूप चालायचं आहे, तर बघू आपल्याला पुढे काय बघायला भेटतंय. तर मित्रांनो तुम्हाला आता थोडासा चंद्र दाखवण्याचा प्रयत्न चालला आहे, पण आता लक्षात आलं की आपण जसं जसं वर चाललो आहे तसं आपल्याला खूप गर्दी आपल्याला दिसत आहे आणि म्हणजे खूप जण इकडे ट्रेकिंगसाठी आलेले आहेत. आणि आज रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. तर मित्रांनो तुम्ही आता पाहू शकता आता सनराईज होतोय, म्हणजे सूर् सूर्योदय होतोय आणि हा जो क्षण आहे ना तो आपण अनुभवण्यासाठी स्पेशली कळसुबाई शिखरावर आलो आहे. आणि अजून पण तुम्ही पाहू शकता किती अंधार आहे.
तर मित्रांनो, आता खूप वरती चढण्यासाठी खूप गर्दी आहे आणि आपण अजून वरती पूर्णपणे पोहोचलो नाही, तरी पण तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे आणि इथे सनराईज होतो आहे. तर खूप विलोभनीय असं हा क्षण आहे आणि वारा आणि धुकंसुद्धा जास्त आहे, त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये. हे बघा, हे व्ह्यूज आपल्याला म्हणजे जो क्षण असतो आपल्या आयुष्यातील कॅप्चर करण्याचे जे मुमेंट असतात ते आपण आता पाहतोय. आणि आता जवळपास ही गर्दी बघा, एक दीड तास झाला असेल आपण इथेच उभे आहोत आणि सनराईज होतोय. आणि ही जी गर्दी तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय, पण याच्यापेक्षा खूप गर्दी आहे. मित्रांनो, जेवढं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता येतंय तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे, पण इथं प्रत्यक्ष येऊन हे अनुभवण्याचं सुख वेगळंच आहे. तुम्हाला जेवढे चांगले व्ह्यूज दाखवायला जमतील तेवढे दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय.
आपल्या ती लास्ट गाडी आहे.
तुम्ही सेकंड लास्ट आहात.
आमच्या मागे कुठे ती साक्षीने गेली का?
तर मित्रांनो, आता हे आहे कळसुबाई मंदिर आणि आपण एकदम वरती पोचलो आहोत. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर kalasubai Shikhar आणि इथून तुम्हाला हे सर्व दृश्य पाहायला मिळत आहेत. तर तुमच्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगतो, हे kalasubai Shikhar जे आहे ते महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि इथे आता खूप गर्दी आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आणि हे जे आहे ते समुद्र सपाटीपासून या शिखराची उंची पाच हजार चार चारशे फूट म्हणजे सुमारे सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे.
महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान प्रेष्ठित न्यायालंकार मंडित क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती shivaji maharaj की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
<clears throat> मित्रांनो, जवळपास आपल्याला आता एक दीड तास झाला आहे आपण एकाच जागेवर थांबलो आणि ही गर्दी बघू शकता, कारण आता आपण खालती उतरण्याचा प्रयत्न करतोय. खूप गर्दी आहे आज आणि आपल्याला खूप वेळ पण लागणार आहे खाली जायला.
हे पण एक एकच सोडतायत ना,
तर मित्रांनो, जो उतरण्यासाठी जो ब्रिज आहे तिथून फक्त एक एक दोन दोनच व्यक्ती जाऊ शकतात, त्यामुळे एवढी गर्दी आपल्याला पाहायला मिळते ही बघा.
मग डबल लाईन केल्यात त्या जातात ना.
तर काही ट्रेकर्स आहेत, आपल्याला इथे खाली जायचं आहे आणि आपल्यासोबत आपला ग्रुपसुद्धा आहे, पण आपल्याला जवळपास एक ते दीड तास लागू शकतो. तर मित्रांनो, खूप तासानंतर आपण आता खाली आलो आहे आणि आपल्याला यायला खूप वेळ लागला, कारण खूप गर्दी होती. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच असाल. तर मी पण थोडा रस्ता चुकलो आणि असा फिरत फिरत आलो. हा बघा मागून हे पूर्ण गाव आहे, इकडे मागे शेती वगैरे आहे. तर आता हे बघा, मी इथून चालत आता इकडे आपली बस लागली समोर, तिकडे जायचं आहे. चला आता जाऊन फ्रेश होऊन थोडे जेवण करूया. जेव आता,
जेवतोय मी.
आम्ही बसल्यानंतर कर. आणि भेटतो आपण. बिट्टू, जेवण कसं आहे?
मस्त आहे.
छान आवडलं? ओके.
सगळ्यात जास्त जेवणारी.
हा बस. हा चल चल.
जेवण कसा?
बरा बरा. बस झालं.
बसा नाही रे खाऊ.
जेवण वाढतं आता.
अरे ते पाटले नाही इंजेक्शन दिला ना.
वर बस ना.
गावात गेलो तेव्हा.
वाढू का याच्यात?
हा वाडा वाडा.
वाडा वाडा. हे राजेश थांब.
वजनी.
नाहीच आहे.
हम्म, झालं आता.
दोन दिवसात का हप्त्याभरात का?
तो काढ आला. ते ह्या किती पण गेले.
पण
माका.
पण जेवण कसा?
मीठ नको म्हणा.
एक नंबर.
कृष्णा, जेवण कसा?
जेवण मस्त हा. मेनू सांगते.
हा.
मटकी ना, मटकीची भाजी, बटाटे वगैरे घालून.
मस्त भाजी.
ही शेव शेवची भाजी आहे, चपाती, डाळ, भात,
त्यात कढीपत्ता.
कढीपत्ता, मिरची. मस्त आहे जेवण.
कॅमेरा बनवला ना कृष्णा, सिरियस होता.
का?
आणि तो बघा, तो जेवून गेलो हा.
अरे आता तुझं झालो ना.
तो चार्जिंग बघता झाली की नाही.
अजून चार माणसं असणार आमची.
अक्षय, तू फोनला चार्जिंग करू का मला?
पण तुका धरून
बाबल.
राहुल, तू मी नाही बोल, कृष्णा तू बोल.
तर आज आपली ट्रॅकिंग पूर्ण झाली आहे. आता आपण घरी निघालो जेवण वगैरे. तरी आपले सर्व सवंगडी मित्र.
बाल गोपाळ मित्र मंडळ.
लोक पकड एक मिनिट.
बुड्डीक दाखव रे.
हा ताप सारखे सारखे येतात.
नको त्या वेळेत दाखवतोस तू.
आता तुम्ही झोपतलास ना म्हणून. कोण रे? हा. तर मित्रांनो, आता वाजले आहेत आठ, साडेआठ झाले आहेत रात्रीचे. तर आता आपण घरी पोचलोय. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमच्या भेटीला असेच चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर चला मग आता निरोप घेऊया. बाय बाय, पुढच्या टायमाला नक्की भेटूया.